निराशीर निर्मम भूत्वा युध्यस्व विगतज्वर. तिसऱ्या अध्यायातला हा श्लोक आहे, लक्षात ठेवा, अतिशय महत्वाचा, अतिशय महत्वाचा श्लोक आहे. गोपाल कृष्ण हरी गोविंद गोविंद
गोपाल कृष्ण हरी गोविंद गोविंद गोपाल कृष्ण हरी गोविंद गोविंद गोपाल कृष्ण हरी गोविंद गोविंद
गोविंद गोविंद हरी गोविंद गोविंद
गोविंद गोविंद हरी गोविंद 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 हरी गोविंद गोविंद गोपाल कृष्ण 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 हरी
श्री गोपाल
गोपाल कृष्ण हरी गोविंद गोविंद गोपाल कृष्ण हरी गोविंद गोविंद.
भगवान श्री चक्रधर स्वामींनी ह्या कर्माला जे प्राधान्य दिलेलं आहे, ब्रह्मविद्येचा आरंभ केला त्याच वेळेस पहिल्या सूत्रात स्वामींनी याला दास्य शब्द जोडला. सृष्टीमध्ये कुठल्या साधनाने मुक्ती मिळत नाही, सूत्राचा अर्थ असा आहे, एका परमेश्वराशिवाय. तो परमेश्वर निर्वयव निराकार आहे, कृपेने सावयव साकार होतो, त्याचं सन्निधान जर मिळवलं ते दास्य मोचक. कर्माला एक वेगळ्या स्टेपवर नेऊन ठेवलं स्वामी श्री चक्रधर प्रभूंनी, ते दास्य मोचक. दास्यामध्ये सेवाभाव असतो, मोबदल्याची अपेक्षा नसते. अशी एक दासता, जे करायचं ते त्याच्यासाठी करायचं, अशा प्रकारचा एक भाव. कर्माची उंची स्वतः श्री कृष्ण महाराजांनी वाढवलेली आहे, स्वतः उंची वाढवली. डोंगर उचलणारा तोच, युद्ध करणारा तोच, गायी सांभाळणारा तोच, गोपाल हे नाव धारण करणारा तोच. कुठली कृती केलेली नाही कृष्णाने, सगळी कृती केलेली. दया दुधाचे मटके फोडणारा तोच, सगळ्या गोष्टी करणारा तोच. पण कृष्ण वाईटही करतो तरी प्रेरणा जी आहे, प्रेरणा चांगली आहे. कर्माला प्रेरणा हेतू चांगला असला पाहिजे.
कर्म डोळस असलं पाहिजे, कर्म ओलं असलं पाहिजे. कर्म वृक्ष नको, त्याला ओलावा असणं महत्वाचं आहे, ते डोळस असणं महत्वाचं आहे. आपण पूजा करतो पण डोळस नसते. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कधी कधी जातो, तिकडे पूजा करतात, फार भाविक लोक आहेत, पण ते कपाळाला गंध लावतात ना, अक्षता लावतात ना, त्या भीतीने मला जाण्याची इच्छा होत नाही तिकडं. साधूला पकडतात, ते रांग लागले, 100-150 लोकांचे रांग असे. गंध लावतात, अक्षता लावतात, बोटान लावत नाही, पडू नये म्हणून ते असं हाताना चिटकवतात, हाताला चिटकवतात. भिक्षुकाचं कपाळ क्रिकेटचं मैदान बनवतात, त्याच्यावर खेळत असतात. असा टोचतो अक्षता. एक दोन वेळेस माणूस सहन करा, सारखं टोचत राहतो, हा झाला की तो झाला की तो. मग भिक्षुक माघारी घेतो, जाऊ दे बा मी माघारी घेतो म्हणून डोकं मागं करतो. ते एक हात मागून लावतात असा, दुसरा हात पुढून आणि मध्ये असा प्रेस करतात. या विधीला डोळेच नाही, डोळेच नाही. कल्पना करा की उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुमचं पत्र्याचं घर आहे, तुम्ही साधूला जेवायला बसवलेलं आहे, त्याला डायबिटीज आहे, त्याला भूक लागलेली आहे, त्याला ती सहन होत नाही, तुमचा लांबतच चाललाय विधी, तुमचा लांबतच चाललेला आहे, त्याला भूक लागलेली आहे. तुम्ही गंधाक्षता लावला, पंखा चालू होता, फुलवात लावण्यासाठी तो बंद केला, त्याला पंख्याची गरज आहे का फुलवातीची गरज आहे? बोलतो ऊन आहे, त्याला गरमायला लागलं आणि तुम्ही ते पंखा बंद करून टाकला, फुलवात लावली. तो म्हणतो कधी फुलवात पटकन ओळखतो तर पंखा चालू करतात कोणास ठाऊक, तुमचं काही लवकर उरकत नाही, ये इकडे येणार आहे, तिचं काही लवकर उरकत नाही, ए पोरा इकडे येणार आहे, त्याचं काही लवकर उरकत नाही, त्याला धगधग होत असतं, स्वयंपाक गरम असतो, ऊन गरम असतं, पंखा बंद केलेला असतो, धूपही लावलेला असतो, अगरबत्ते बी लावलेले असतात. हे सगळं करत असताना तुम्ही विधी तर करत असता, पण तुम्ही विधी किंकर झालेले असता, परमेश्वर किंकर झालेले नाही. कर्म म्हणजे परमेश्वर किंकर होणं, विधी किंकर नाहीये. तुम्ही विधीच्या अधीन आहे, त्याला गरज त्याची नाही आता त्या ठिकाणी, त्याची गरज नाही आहे त्याला. तो म्हणत म्हणतो कधी पंखा चालू करतात, अरे उरका लवकर, अरे उरका लवकर, कधी पंखा चालू करतात. फुलात ओवाळल्या जातं, सगळं ओवाळल्या जातं, ज्यावेळेस पंखा चालू करतात त्यावेळेस ते लाईनच गेलेली असते. कर्मात आहे, चांगले कर्म आहे, पण त्याला डोळे नाही. आणि म्हणून विधी किंकर वेगळा आणि परमेश्वर किंकर वेगळा. स्वामी म्हणतात आपण विधी किंकरा न व्हावे, परमेश्वर किंकरा व्हावे. किंकर म्हणजे दास, तो करतो ते दास्य, तेच आहे कर्म. मयी सर्वानी कर्मानी, असे कर्म नको देऊ, असे कर्म देऊ नको.
धर्मराजाचा राजसूय यज्ञ चालू झाला. यज्ञाचा समारोप व्हायचा. धर्मराजाने विचार केला की चांगल्या माणसाची पूजा करू. शेवटी सिंहासन बनवलं, सोन्याचं उंच सिंहासन बनवलं. कोण आहे सर्वश्रेष्ठ? महर्षी व्यास, वयोवृद्ध, तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध. महर्षी व्यासांकडे धर्मराजा गेले, हात जोडले, म्हटले महाराज चला तुमची पूजा करायची, 88,000 ऋषी आहे, एवढा मोठा यज्ञ आहे, तुमची पूजा करू द्या, ज्ञानाची पूजा, गुणाची पूजा होऊ द्या. निर्विकारपणानं व्यास म्हणाले, माझी कशाला पूजा करता, तो प्रवेशद्वारा जो खेळतो त्या मुलाची पूजा करा. 5000 वर्षापूर्वीचा म्हातारा किती प्रसन्न आहे, किती संतुष्ट आहे. आमचा म्हातारा तर म्हणतो मला विचारलंच नाही, पत्रिकेत माझं नावच नाही आहे, पण बारीकच आहे आणि खालच्या अक्षरामध्ये आहे, मला पत्रिकाच नाही, पोरानं सांगितलंच नाही. हे म्हातारे त्रासदायक वाटतात, असा म्हातारा त्रासदायक वाटत नाही. माझी नौका पूजा त्या पोराची. धर्मराजा तिकडे गेला, पोरगा प्रवेशद्वाराजवळ खेळत होता, खेळत होता. पोराचं नाव शुक. भागवत सांगितलं त्यावेळेस 18 वर्षाचं वय त्याचं, लंगोटी नेसलेला खेळत होता, पण त्याच्या खेळण्यामध्ये कृष्ण होता. आपल्या पूजेमध्ये कृष्ण नसतो. देवपूजा करतो, समोर विशेष असतो, पूजा करायला लागतो. यम ब्रह्मा वरुणेंद्र रुद्र मरुत चहा ठेव मला लवकर जायचे भुसावला. वेदई सांगपद क्रमोपनिषदे गाय. आणि कमी साखर टाक बरं, तुला माहित नाही, कमी साखर टाक जरा. वेदई सांगपद क्रमोपनिषदे गाय ते ध्यानावस्थित जातात. समोर पोरगा हागलं तुला दिसत नाही का? आपला पूजेमध्ये खेळ आहे, त्याच्या खेळामध्ये पूजा आहे. खेळ खेळी जे तो ऐसा खेळात तुझे. धर्मराजा गेले, नमस्कार केला, बाळा चल तुझी पूजा करायची, व्यासांनी तुझं नाव सांगितलं. तो म्हणाला माझी कशाला पूजा करता, त्याची पूजा करा. बोर्ड दाखवलं, धर्मराजा तिकडे गेले त्याची पूजा करण्यासाठी. काय करत होता तो? हातामध्ये झाडू होता, यज्ञ मंडप झाडत होता. सुंदरम, स्वच्छता म्हणजे सुंदर. स्वच्छता अभियान राबवा. तुमची इच्छा असली उद्या सकाळी मी हजर राहतो, मला सांगा, आपण एक वेळेस गावामध्ये स्वच्छ करण्याचा प्रयत्न करू. यासारखा मंत्र नाही.
फार सुंदर. कर्माप्यकम तस्य देवस्य सेवा. कर्म त्या कृष्णाची सेवा. ज्यांनी झाडू उचलला तो तुम्ही ठेवून देणार. अरे ज्या कृष्णाने परीक्षितेला गर्भामध्ये संरक्षण दिलं, तुम्ही गर्भातल्या मुलीला मारून टाकणार आणि कृष्णाचे भक्त होणार तुम्ही. असा कसा कृष्णाचा भक्त आहे? ज्या कृष्णाने गायींना सांभाळलं, तिचं दूध पिता आणि कत्तलखान्यामध्ये पाठवता, गोपाला गोपाला देवकीनंदन म्हणता. चुकतंय, खूप चुकतंय आपलं. कृष्णाने त्या झाडूची उंची वाढवली, तुम्ही त्याला स्पर्श नाही करणार. कर्म आहे ते, हातातला झाडू कर्म आहे, लक्षात ठेवा. झाडू झाडत असताना तुमच्या अंगामध्ये आलेला घाम रामा इतका श्रेष्ठ आहे. ते तीर्थ आहे, कुठल्याही नदीपेक्षा पवित्र तीर्थ आहे, ते श्रम मूल्य आहे. भगवान कृष्णाने हातात झाडू घेतला, मंडप झाडत होते, यज्ञमंडपातल्या पत्रवाळ्या उचलत होते. स्वतः कर्मयोगी होता कृष्ण, योगेश्वर होता, कर्मयोगी होता. कृष्ण वाचायचा नाही, कृष्ण ऐकायचा नाही, कृष्ण जगायचा आहे आम्हाला. गीता केवढी शक्ती ठेवून गेला तो आमच्यासाठी. एक एक गुण तुमच्यामध्ये टाकतोय. तिसऱ्या अध्यायामध्ये भगवंतानी कर्म उचले, त्याच्यामध्ये कर्माचं ज्ञान उचलं, कर्माला डोळस करण्याचा प्रयत्न केला भगवंताने. मयी सर्वाणी कर्माणी, अनेक वचन आहे, सर्वाणी कर्माणी, सगळ्या प्रकारची कर्म. संन्यस्य म्हणजे ठेव, अध्यात्मचेतसा, निराशीर पथ्य, अशा ठेवू नकोस. तू वयाच्या 80 वर्षामध्ये जेव्हा झाड लावतो ना आंब्याचं, त्यावेळेस तुझी भावना असते ना, असं कर्म कर. वयाच्या 80 वर्षामध्ये तू झाड लावतो त्यावेळेस तुला पक्क माहिती असतं याचं फळ आपल्याला खायला मिळणार नाही, पण पुढच्यासाठी लावायचं आहे. असा तू हो, निराशीर निर्ममो भूत्वा, कुठलं ममत्व न ठेवताना युध्यस्व मम युध्यस्व युगतज्बर, कर लढाई कर. लढाईमध्ये हातामध्ये शस्त्राचे असं नाही, कुठलंही काम लढाई आहे. स्वयंपाक करणं सुद्धा लढाई आहे. तिथं हुन्नर आहे, तिथे कौशलता आहे, तिथे बुद्धिमत्ता लागते. कमाल आहे बायांची. आता गॅस झाले, जुन्या काळामध्ये चुली होत्या आणि बाया भाकरी करायच्या ना, मला आश्चर्य वाटायचं. 3 भाकरीवर एकदाच लक्ष असायचं. एक चुलीवर असायची, ती जळली नाही पाहिजे, तिला फिरवत राहायच्या. दुसरी चुलीच्या तोंडाला असायची शेकवायला, ती तयार करायची. तिसरी हातामध्ये असायची, ती थापायची. तिन्ही वेळेस गिळणाऱ्या या लठ्ठ्याला काय कल्पना त्याची, याला गरजही नाही. पण ती माऊली एकाच वेळेला युद्ध आहे, ते युद्ध आहे. विगत ज्वर, कुठलाही संताप नसताना चटक्याचा सहवास आहे. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. युद्धाच आहे, स्वयंपाक युद्ध आहे, सगळं सगळं युद्ध आहे, सगळं युद्ध आहे. ते कसं करायचं भगवंतानी आजच्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की.
कुंज बिहारी की गिरिधर कृष्ण मुरारी की. आरती कुंज बिहारी की श्री गिरिधर कृष्ण मुरारी की.
गले में वैजयंती माला माला बजावे मधुर ग्वाला ग्वाला, प्रणव में जलकटी श्री गिरिधर कृष्ण मुरारी. कनक सम मोर मुकुट विलसे विलसे, देवता दर्शन को तरसे तरसे, बजावे चंग और मृदंग ग्वालिनी संग, लाज रखो गोप कुमारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी. आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी. कनक सम काली काली की मूर्ती चमक रही बिजली बिजली, भंवर सम अलक कस्तुरी तिलक मुरारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी. आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी. कहाँ से प्रकट हुई गीता गीता, कि अर्जुन वीर हुआ श्रोता श्रोता, दिखाया विश्वरूप हुआ दिल खुश, मिटाई सब भ्रांति उनकी, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. श्री गोपाल कृष्ण महाराज, सर्वत्र श्री चक्रधर स्वामी.
सर्वांना महत्वाची सूचना, सर्वप्रथम महिलांना बाहेर निघू द्या, मग पुरुष वर्ग बाहेर निघतील.